नमस्कार, Agrowonमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्याच्या बहुतांश भागात मागच्या आठ दहा दिवसांमध्ये चांगला पाऊस पडला आहे. देशामध्ये आता monsoon देखील दाखल झाला आहे. मान्सूनची वाटचाल झपाट्यानं सुरू आहे. मंगळवारपर्यंत महाराष्ट्रात देखील monsoon दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. मग आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की आम्ही या परिस्थितीमध्ये पेरण्या कराव्या का, कारण पाऊस चांगला पडला आहे, monsoon देखील दाखल होतोय, मग नेमकं पेरणीची ही योग्य वेळ आहे का? जून महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण कसं राहील, पावसामध्ये खंड पडू शकतो का? याच प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी नेहमीप्रमाणे आज आपल्यासोबत आहेत हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खोळे सर. सर, आपलं स्वागत आहे Agrowonमध्ये.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की monsoon वेळेच्या आधी एवढ्या झपाट्यानं चाल करत देशामध्ये कसा आला?
तसंही दोन हजार पंचवीसला monsoon हा देशामध्ये एक जूनला केरळमध्ये अपेक्षित असतानाही तोही चार दिवस अगोदर म्हणजे सत्तावीस मेला येणं भाकीत अपेक्षित होतं.
हम्म, हम्म.
पण प्रत्यक्षात सत्तावीस मेच्या अगोदर तो तीन दिवस म्हणजे काल चोवीस तारखेला तो आपल्या देशाच्या ह्याच्यामध्ये आलेला आहे. आता जसं monsoon येण्यासाठी ज्या कंडिशन्स आहेत, महत्त्वाच्या तीन कंडिशन्स आहेत की अरबी समुद्रामध्ये साधारण पाच डिग्री अक्षवृत्त ते दहा डिग्री अक्षवृत्त आणि सत्तर डिग्री ईस्ट रेखांश ते ऐंशी रेखांश दरम्यान, म्हणजे तो जो आग्नेय अरबी समुद्र म्हणतात, ह्या अरबी समुद्रामध्ये रात्रीची जी उष्णता ऊर्जा आहे त्याचं जे उत्सर्जन आहे ते कमी होणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे ते रॅडिएशन मोजलं जातं वॅट्स पर चौरस मीटर, म्हणजे स्क्वेअर स्क्वेअर मीटरमध्ये मोजलं जातं आणि ते नेहमी दोनशे वॅटच्या आत पाहिजे, लक्षात ठेवा.
बरं. हम्म. अच्छा.
आता एकवीस मेपर्यंत हे दोनशेच्यापेक्षा जास्त होतं, म्हणजे तो जो फॅक्टर होता तो अनुकूल नव्हता.
हम्म, हम्म.
पण मग बावीस मेपासून तो अनुकूल होत होत बावीस तेवीस चोवीस तो दोनशेच्या खाली गेला, तो एक फॅक्टर अनुकूल झाला.
अच्छा.
आणि तो जो चौकोन मी तुम्हाला सांगितला पाच ते दहा आणि सत्तर ते ऐंशी, हा जो आग्नेय अरेबियन सी, यामध्ये दुसरा जो फॅक्टर आहे की जो पश्चिमेकडून जे वारे वाहतात ते वेगवान वारे कमीत कमी पंधरा ते वीस नॉट, म्हणजे साधारण तीस ते पस्तीस ताशी किलोमीटर वा वाह वाहणं गरजेचं असतं, बरोबर.
हम्म, हम्म. हम्म. बरं.
आणि हे समुद्र म्हणजे साधारण नऊशे मीटर ते एक दीड किलोमीटरपर्यंत त्याची ती असणं गरजेचं असतं, तो स्ट्रॉंग. आणि हे वारे प्रत्यक्षात वीस ते तीस नॉट, तीस नॉट म्हणजे जवळ तीस गुणे साठ म्हणजे चाळीस पंचेचाळीस पन्नास ताशी किलोमीटर वेगाने वाहू लागलेले आहेत.
हम्म. अच्छा.
आणि त्यांची उंची म्हणजे समुद्रसपाटीपासून जर उंची मोजली तर ते six six hundred H P A, six hundred H P A म्हणजे ही हवेच्या दाबाची रेषा झालेली आहे, पण त्याचं प्रत्यक्षात किलोमीटरमध्ये अंतर मोजलं तर चार किलोमीटर आणि सातशे मीटर एवढी जाडी असणं गरजेचं आहे आणि ती जाडी बरोबर त्याने अटेंड केली एवढ्या दोन दिवसामध्ये.
हम्म. बरं. हम्म. अच्छा.
हा दुसरा फॅक्टर त्याचा लागू झाला. आणि तिसरा फॅक्टर की केरळमध्ये जे चौदा स्टेशन्स आहेत केरळ आणि आसपासमध्ये, आणि त्याच्यामध्ये बरेचसे स्टेशन्स हे लक्षद्वीपमधले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, बरं.
कारण मी जो चौकोन सांगितला आहे तो लक्षद्वीपच्या पश्चिमेकडील अरबी समुद्र, मालदीव आणि लक्षद्वीप याच्या पश्चिमेकडील समुद्र म्हणजे तो समुद्र आग्नेय समुद्र, आणि त्याच्यामधल्या ॲक्टिव्हिटी महत्त्वाच्या असतात मान्सूनचं आगमन होण्यासाठी.
बरं.
आणि ह्या ह्या पट्ट्यामध्ये ही जी चौदा स्टेशन्स येतात, म्हणजे आता लक्षद्वीपमधली अमिनी देवी, मिनिकॉय, किंवा नंतर इकडे केरळमधले कोचीन आहे, पुनलूर आहे, त्रिवेंद्रम आहे, मँगलोर आहे, कॅ कॅलिकत आहे, कोझिकोड, आलेपी, या स्टेशनची जे महत्त्वाची स्टेशन्स, ह्या स्टेशनवरचा जो पाऊस पडतो त्याचं निरीक्षण केलं जातं आणि हे दहा मेपासूनच निरीक्षण केलं जातं त्याचं.
अच्छा.
तर याचं समजा लागोपाठ दोन दिवस अडीच मी एम एम किंवा जास्त जर पाऊस पडला दोन दिवस तर तो monsoon, या सगळ्या कंडिशन्स मिळून आल्यामुळं खरं तर एक सत्तावीस मेला येणं अपेक्षित होतं, पण ज्या पद्धतीनं ह्या तिन्ही कंडिशन सॅटिस्फाय झाल्या त्यामुळं तो तीन दिवस monsoon हा पुढं ॲडव्हान्स झालेला आहे.
हं. हं, हं.
या दोन तीन फॅक्टर लागू आहेत, अनुकूल होते म्हणून monsoon झालं. पण त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर कर्नाटकाच्या किनारपट्टीवर जे एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, आता कमी दाबाचं क्षेत्र हे लोकांच्या लक्षात येत नाही. कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे एक मध्यबिंदू आणि त्या मध्यबिंदूमध्ये कमी दाब, दाब वाढला, दाब वाढला, दाब वाढला असा उंचावर, म्हणजे एखाद्या दुष्काळी भागातली आपण जर विहीर पाहिली आणि तिच्या तळाला समजा एक बादली दोन बादली वरून जर डोकवलं आपल्याला, ती संपूर्ण विहीर कोरडी दिसते आणि ते पाणी दिसतं.
हं. हं, हं.
ते पाणी म्हणजे आय, त्या सर्क्युलेशन लो प्रेशरचा ते I actually सायक्लोनला जातो, पण तो जो सेंटर असतो कमी दाब आणि त्याच्यापासून ती वाढ वाढत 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 असं कमी दाबाचं क्षेत्र कर्नाटकाच्या किनारपट्टीवर तयार झालं.
हं, हं. हं.
आणि जसजसं हे जमिनीवर असेल, जमिनीवरून जर समुद्राच्या पाण्यात आलं तर त्याची तीव्रता वाढत चालते. पण प्रत्यक्षात हे तयार होताना समुद्रात झालं आणि समुद्रात झाल्यानंतर हे समुद्राच्या उत्तरेकडेच त्याची मार्गक्रमण असल्यामुळं ते इंटेन्सिफाय झालं, म्हणजे तीव्रता वाढली. जे लो प्रेशर एरिया होता तो लो प्रेशर एरिया आता डिप्रेशनमध्ये तयार झाला.
हं.
आणि हे डिप्रेशन म्हणजे फार वेगानं की ज्याची दिशा ही वाऱ्याची दिशा ही वर आकाशाकडे असते आणि याची मुवमेंट हॉरिझॉन्टली चालू आहे, ती चालू आहे समुद्रातल्या पाण्यातच आणि उत्तरेकडे चालू असल्यामुळं, ती चालू असल्यामुळं ह्या लो प्रेशर आणि त्याचं रूपांतर डिप्रेशन झाल्यामुळं monsoon खेचण्यास मदत झाली, लक्षात घ्या.
बरं.
त्यामुळे इतक्या वेगात केरळचं नाव विसरून जा, तामिळनाडू केरला ओलांडून तो पार कर्नाटकात monsoon आला. त्याचं एकमेव कारण म्हणजे डिप्रेशन.
हं, हं.
आणि ह्या डिप्रेशननी monsoon खेचण्यास मदत केली आणि जे अगोदरचे तीन फॅक्टर ते अनुकूल ऑलरेडी आहेच, म्हणून तीन दिवस अगोदर टप्प्याटप्प्याने येणारा monsoon एकदम त्याने झडप घेतली, बेडूक उडी मारल्यासारखी तो वेगानं आलं.
हं, हं.
त्याचं एकमेव कारण की जे महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये किंवा जे आपण म्हणतो कर्नाटका, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग या भागात जो पाऊस होता ते लो प्रेशरमुळं आणि त्या लो प्रेशरचं रूपांतर डिप्रेशन झाल्यामुळं monsoon हा वेगाने खेचला गेला, हेच त्याचं कारण आहे, दुसरं कारण नाही.
आता monsoon एवढ्या झपाट्यानं पुढं आला आहे, मंगळवारपर्यंत monsoon महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज आहे.
बरोबर आहे.
म्हणजे मंगळवारपर्यंत तसं म्हणलं तर लवकरच येणार आहे. मग आता ज्या झपाट्यानं monsoon महाराष्ट्रात दाखल होईल त्याचं मार्गक्रमण, त्याची वाटचाल त्याच वेगानं पुढे चालू राहील की monsoon कुठेतरी अडखळेल पुढे?
फार चांगला प्रश्न विचारला, कारण महाराष्ट्रात पाऊस आणि नंतरची तुमचे काय पेरणी बिरणीमध्ये येणारे प्रश्न याच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये साधारण आपण बघतोय पाच सहा जूनच्या दरम्यानमध्ये वेंगुर्ला किंवा असं खाली दक्षिण बेळगाव ओलांडून तो आपल्याकडे येतो.
हम्म,
आणि आता तर अशी परिस्थिती निर्माण झाली, पाच सहा सात जून नाही तर आज मे महिन्यामध्येच मे महिन्यामध्ये तो साधारण येत्या दोन तीन दिवसात म्हणजे मंगळवारी सत्तावीस मेपर्यंत तो कदाचित महाराष्ट्रात आलेला असेल, बरोबर.
हम्म.
तर त्याला त्यालासुद्धा हे एकमेव करणे, जो वेग त्याने घेतला कमोरून एरिया म्हणजे कन्याकुमारी खालीपासून त्याने डायरेक्ट करून ज्या पद्धतीने गेला, तर ही जी सिस्टम आहे ही सिस्टम टिकून राहिल्यामुळं तो महाराष्ट्रातही कदाचित दोन दिवसामध्ये म्हणजे मंगळवारी सत्तावीस मेपर्यंतही येऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तो एकदा monsoon तिथं आला तर तिथून पुढे त्याची मार्गक्रमण काय आहे. आणि तुमचा जसा प्रश्न विचारला महाराष्ट्रात येणार का, कारण हा प्रश्न जर तुम्ही मला अगोदर विचारला असता आणि ही समजा आपली मुलाखत पाच दिवस, तर मी मला नेहमी धोका किंवा जाणवतो की केरळमध्ये आलेला monsoon कर्नाटकामध्येच आठ आठ दहा दिवस पंधरा पंधरा दिवस रेंगाळलेला, महाराष्ट्र कोरडाच राहिलेला, चक्क ऊन पडलेलं असतं.
हम्म, हम्म.
पण ज्या ठिकाणी monsoon रेंगाळतो हे त्याची लक्षणं असतात, तोच परिसर त्याने कव्हर केलेला आहे.
हम्म.
त्यामुळे तो कर्नाटक ओलांडलेला आहे आणि सिस्टम चालू आहे. सिस्टम जी डिप्रेशनची आहे ती समुद्राच्या पाण्यातच आहे आणि कदाचित ती रत्नागिरी किंवा दापोली म्हणजे दापोली कृषी विद्यापीठ त्या ठिकाणून कदाचित ते भूभागावर येण्याची शक्यता आहे.
हम्म.
म्हणजे तीव्र असलेलं डिप्रेशन जर भूभागावर आलं आणि तेही नेमकं तुमच्या ईशान्येकडे जर जाणार असेल तर नक्कीच monsoon महाराष्ट्रामध्ये किनारपट्टीला नाही, कदाचित सह्याद्री ओलांडून वेगानं मध्य महाराष्ट्रामध्ये तो येत्या दोन दिवसामध्ये येण्याची शक्यता नाकारता येत नाही असं मला वाटतंय. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये ह्या वर्षी मेच्या आतच, जूनमध्ये सात जूनच लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या डोक्यात फिटे, कदाचित मेच्या आतच तो monsoon महाराष्ट्रामध्ये पोहोचलेला असेल आणि ती शक्यता अरेबियन सीमधल्या डिप्रेशनबरोबर अजूनही एक सिस्टम अरबी समुद्रात सत्तावीस मेला तयार होणार आहे आणि ती जर सिस्टम झाली तर ती सिस्टम ह्या सिस्टमला नक्कीच मदत करणार असून महाराष्ट्रामध्ये एकतीस मेपर्यंत वेगाने monsoon त्याने कव्हर केलेलंही तुम्हाला दिसू शकेल. अर्थात ते बऱ्यापैकी बंगालच्या उपसागरात जे लो प्रेशर तयार होणार आहे सत्तावीस मेला, त्याच्यावर ह्या गोष्टी अवलंबून आहे. पण महाराष्ट्रात मात्र मेच्या आतच तो monsoon येण्याची शक्यता ही जाणवते.
म्हणजे महाराष्ट्र कव्हर करेल मे महिन्यातच?
जर सत्तावीस मेला जर तो मा तुमचा वेंगुर्ला, रत्नागिरी ह्या याच्यामध्ये आला, सिंधुदुर्ग याच्यामध्ये जर आला आणि ही सिस्टम जर सत्तावीस मेलाच मी जर तयार होणार असेल आणि ती सिस्टम जर ह्या डिप्रेशनला जर मदत करणार असेल, monsoon खेचण्यात असेल, तर monsoon हा कधी चोवीस तासातही कव्हर करतो. बऱ्याच वेळा monsoon हा केरळपासून मुंबईपर्यंत यायलाही चोवीस तास लागतात, नाहीतर तो चोवीस दिवसही घेतो, तो भाग नाही आहे. पण ज्या पद्धतीच्या सिस्टम बंगालच्या उपसागर आणि होऊ घातलेली बंगालच्या उपसागरात आणि प्रत्यक्षात असलेल्या अरबियन स समुद्रामध्ये असलेल्या प्रणाल्या हे बघतात, महाराष्ट्रात monsoon नक्कीच लवकर येण्याची शक्यता या दोन प्रणालीमुळं शक्यता वाढलेली आहे.
बरं, आता सर, आता आपल्याला पाऊस चांगला दिसतोय मागच्या आठ दहा दिवसांपासून, monsoon देखील लवकर दाखल झाला आहे. त्यामुळे बहुतांश शेतकरी असा विचार करताय की आता ही perni योग्य वेळ आहे, मग शेतकऱ्यांनी या कालावधीमध्ये perni करावी का, म्हणजेच पेरणीची ही योग्य वेळ आहे का?
आता बघा, आत्तापर्यंत जो झालेला पाऊस आहे साहेब, हा पाऊस हा पूर्वमोसमी पाऊस आहे. पूर्वमोसमी पावसाची काय एक साधारण लक्षण असे असते का स्थानिक उष्णता, स्थानिक उष्णतेतून ज्यावेळेस ती आर्द्रता वर जाते त्याच्या संदर्भातून पडणाऱ्या त्या ठिकाणी लिमिटेड एरियात पडणारा पाऊस आणि उष्ण संवहनी प्रक्रियेद्वारे पडणारा पाऊस म्हणतो कन्व्हेक्टिव्ह ॲक्टिव्हिटी, आणि त्याचं वातावरण जागीच तयार होतं. पण ह्या वर्षाच्या मे महिन्यामध्ये जे वातावरण तयार होणं झालंच झालं, त्याचबरोबर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये नेहमी चक्रीय वाऱ्याची स्थिती टिकून राहिलेली आहे. आता चक्रीय वाऱ्याची स्थिती दोन प्रकारची, आवर्ती चक्रवर्ती वाऱ्याची म्हणजे घड्याळ काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरलेली चक्रीय वाऱ्याची स्थिती की जी सध्या डिप्रेशनमध्ये आहे, आणि दुसरी आहे प्रत्यावर्ती म्हणजे घड्याळ काट्याच्या दिशेने क्लॉकवाईज, तिला प्रत्यावर्ती म्हणजे अँटीसायक्लोन, म्हणजे सा अँटीसायक्लोनिक विंड आणि सायक्लोनिक विंड म्हणतात त्याला. चक्रीय वाऱ्याच्या अशा दोन पद्धती, अशा प्रकारचे वारे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होत राहिले. आणि साधारण वीस मार्च वीस मार्चपासून तुम्ही मेच लोकांच्या लक्षात वीस मार्च मे महिना आहे, पण प्रत्यक्षात ह्या घडामोडी वीस मार्चपासून तुम्ही बघताय होऊ लागलेल्या आणि तेव्हापासून नकळत काही भागामध्ये विदर्भापासून आणि अवकाळी पाऊस चालू झालेला आहे. जर पाऊस हा पूर्वमोसमी पाऊस आहे, स्थानिक वातावरणातून होणार आहे, त्या पडणाऱ्या पावसातून ओल किती जाते हा एक महत्त्वाचा भाग, कारण स्थानिक भागात होतो. पण ह्या वर्षीच्या मेमध्ये ह्या सिस्टमने मदत केली, त्यामुळे इतका पाऊस झालेला आहे की लोक म्हणतात आमची पेट पेरणी इतकी ओल आहे आमच्याकडं, बरोबर आहे, आम्हाला वापसा नाही आहे, आम्हाला तीन दिवसानंतर वापसा झाल्यानंतर पेरणी केली तर आमचा उतार येणार आहे हे लोकांना माहिती आहे.
बरोबर. हं, हं.
मग मा मला तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना असं म्हणायचं आहे, जर असं असं असेल तर मग पेरणी करायला काय हरकत नाही. पण मी एक मेट्रोलॉजिस्ट म्हणून हे सांगेल, स्थानिक वातावरणातून झालेला पाऊस, त्याने मिळवलेली ओल आणि प्रशांत महासागरातून मान्सूनचा विंड, मान्सूनचे वारे वाहत वाहत मान्सूनचा पाऊस ज्यावेळेस पडेल पडेल म्हणजे पूर्वमोसमी पावसाला ज्यावेळेस मान्सूनच्या पावसाची ओल मिळेल, या दोघांची गाठ ज्यावेळेस ओलेल, म्हणजेच ह्या दोन्हीमध्ये पडणाऱ्या पावसामध्ये त्याच्या प्रॉपर्टीमध्ये गुणधर्मामध्ये फरक आहे.
हं, हं. हं.
म्हणजे ज्यावेळेस मान्सूनचा पाऊस तुमच्या ठिकाणी कोसळेल किंवा तुमच्याकडे काही प सिंचनाची सोय असेल आणि monsoon जर चांगला येणारच आहे, वेगाने येणार आहे, ह्या सगळ्या जर भारतीय हवामान खातं सांगत असेल तर पेरणी करायला ठोकळ माने व्यवहारिकदृष्ट्या पाहिलं तर हरकत नाही आहे.
हं.
पण इतकी घाई कशाला? कारण तुम्हाला सांगतो, मान्सूनच्या पेरणी ही आपण अपेक्षित दहा आणि पंधरा जूनच्या आसपास आहे.
बरोबर.
ऑलरेडी तुमची जमिनीमध्ये ओल आहे, पण त्याच्यामध्ये मी एवढी चर्चा करून सांगतोय की त्याच्यामध्ये मान्सूनच्या पावसाचा शिरकावा व्हावा की ह्या ओलीला ती ओल मिळावी, म्हणजेच उताराला जर्मिनेशनला त्याचा फायदा होईल आणि त्याच्यातनं आलेली ओल आणि जमिनीतला थंडावा हा जास्त परिणामकारक असतो.
हं, हं.
ही जी ओल आहे ह्या ओलीत आणि त्या ओलीत नक्कीच फरक आहे. ज्यांच्याकडे सिंचन आहे, monsoon चांगला येणार आहे, संपूर्ण दीर्घपल्ल्यामध्ये monsoon चांगला असेल तर वापसा झाल्यानंतर पेरणी करायला हरकत नाही. पण काही काही पिकं खरंच आगाप करणं गरजेचं असतं आणि काही पिकांना आगापची काही धावपळ करायची गरज नाही.
हं.
जसं कपाशीचं पीक आहे किंवा टोमॅटोची लागवड आहे, ह्या पिकांना तुम्हाला ती आगाप केलं तरच फायदा, कारण त्यांचं वय जास्त आहे.
हं.
मग अशा ठिकाणी जर आपल्या बाकीच्या कंडिशन जर समजा पाणी आपल्याकडे आहे तर अशा ठिकाणी पेरणी करायला हरकत नाही आहे, बरोबर. पण चांगल्या उतारा समजा तुमच्याकडे जर खंड पडला, मी म्हटलं दोन जून नंतर तुम्हाला एक आठ दिवस पुन्हा पावसाचा खंड आहे, मग तुम्हाला असला तर असला तर खंड असू दे, पण मग त्यावेळेस तुम्ही वरचं पाणी देणार. वरचं पाणी दिल्यानंतर तुमच्या जमिनीचा पोत काय आहे, जमीन पाण्याचा पी एच काय आहे आणि नेमकं तुमचं बीजांकुरण होण्यासाठी तुम्ही दिलेल्या पाण्यामुळं त्या जमिनीला खपले येणार आहे का, म्हणजे तुमच्या उताराला काही मारक ठरणार आहे का, या गोष्टी सगळ्या पाहायला पाहिजेत. आणि तसंही पेरणीला अतिघाई करण्यात ते माझ्या एक दोन पिकं सोडली तर समजला का? तर साधारण दहा पंधरा जूननंतर, तर म्हणजे नेमकं उत्तर देताना मी असं म्हणेल थोडं मान्सूनचाही पाऊस होऊ द्या, तो ऑलरेडी घोडा मैदान जवळ आहे, तीन दिवस चार दिवस आहे, थोडा मान्सूनच्या पावसाचा शिडकावा होणं गरजेचं आहे. त्यावेळेस perni केली तर योग्य ठरेल असं एक हवामान तज्ज्ञ म्हणून आणि एक शेतकरी म्हणून हे माझं मत मी व्यक्त केलेलं आहे.
आता तुम्ही पावसातल्या खंडाचा उल्लेख केला, अशी चर्चा आहे की monsoon एकदा राज्यात दाखल झाल्यानंतर किंवा राज्य व्यापल्यानंतर जून महिन्यात मान्सूनचा पाऊस एकतर कमी पडू शकतो किंवा पावसामध्ये खंड दिसू शकतो, तर असा काही अंदाज पुढे दिसतोय का?
ॲक्च्युली याच्यामध्ये जून महिन्यामध्ये खंड पडतो हे बऱ्याच वेळी लोकांना अनुभवातून ती भीतीच तयार झालेली शेतकऱ्यांच्या मनामध्ये.
हम्म, हम्म.
Monsoon आला आहे, काहीतरी शिडकाव देऊन गेला आहे, monsoon पुढं गेला आहे, खाली ओल नाही आहे, धूळ perni केलेली आहे, त्यामुळे खंड हा जूनमध्ये असतोच हेच लोकांच्या डोक्यात फिट बसलेलं आहे आणि बऱ्याच वर्षामध्ये ह्या कथा घडलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
पण ह्या वर्षी जर बघितलं की monsoon ज्या पद्धतीने वेगाने येतो, तुमच्या जमिनीची भरपूर ओल आहे, जसं मी आजच्या प्रश्न सांगितलं की मान्सूनचा थोडा शिडकावा होऊ द्या, म्हणजे ह्या ओलीला ती ओल मिळू द्या, बरोबर. तर ह्या वर्षी तशी खंड जरी आला तरी भीती नाही आहे, बरोबर.
हम्म.
पण मग monsoon ज्या वेगाने आलाय म्हणजे मान्सूनचा जो करंट आहे, मान्सूनच्या प्रवाहामध्ये बळकटी जास्त आहे, ताकद जास्त आहे, स्ट्रेंथ जास्त आहे, म्हणजेच monsoon चांगला तुमच्याकडे बरसणार आहे.
हम्म.
आणि खंड जरी मिळाला आणि मान्सूनच्या दीर्घ पल्ल्यामध्ये ह्या वर्षी महाराष्ट्रात monsoon सरासरीपेक्षा अधिक आहे, आणि मग तुम्ही म्हणताय जूनमध्ये तुमचा खंड होईल का? ॲक्च्युली हा वितरण, पावसाचं वितरण, पाऊस चांगला होणार आहे, monsoon वेगात येणार आहे, मान्सूनचा प्रवाह ताकद आहे, पण मान्सूनचं वितरण खंड किती दिवसाचा आहे?
हम्म.
पाच दिवसाचा आहे, सात दिवसाचा आहे का तीस दिवसाचा आहे? त्याचं मात्र भाकीत करणं थोडं अवघड जातं, कारण त्या प्रत्येक दिवशी पुढच्या दहा दिवसाच्या प्रणाल्या काय काय आहे त्या पद्धतीने सांगितलं जातं. म्हणून खंड सांगताना आम्ही नक्की दहा दहा दिवसाच्या टप्प्याने सांगू शकतो. त्यामुळे आजच जर तुम्ही प्रश्न विचारला की मग जूनमध्ये कोणत्या कोणत्या तारखेला खंड आहे, कारण विषय पेरणीचा आहे, पेरणीला सगळ्या गोष्टी ओके अशा वाटतात आपल्याला.
हम्म.
मग ज्या ठिकाणी वापसा होईल, जमिनीचा पोत काय आहे यानुसार, समजा तुमची जमीन काळी कब्जार आहे, बैठकीचं आहे, कॉटन सॉईल आहे, तिथं ऑलरेडी तुमची ओल अचीव झालेली आहे, मान्सूनचा थोडा शिरकाव झालेला आहे, तुमचं पीक पेरल्यानंतर पंचवीस दिवस तक जाणे हरकत नाही आहे.
हम्म, हम्म.
निचरा होणारी जमीन असेल, आज ओल आहे पण मध्ये पंधरा दिवसाचा खंड गेला जर त्रास होणार असेल तर त्या ठिकाणी जमिनीत थोडा विचार करून शेतकऱ्यांनी स्वतःच्या हिमतीवर तो निर्णय घ्यावा असं माझं मत आहे.
त्यामुळं दोन्ही सर्व अंगाने हे जे केल्यानंतर, विचार केल्यानंतर perni करायस हरकत नाही, पण तो निर्णय मात्र शेतकऱ्यांनी स्वतःच्या याच्यावर घ्यावा असं मला वाटतं. कारण जमिनीचा पोत आणि कोणतं पीक तुम्ही लागवड किंवा पेरताय त्याच्यावर ह्या गोष्टी अवलंबून आहे असं माझं मत आहे.
बरं, आता सर monsoon राज्यामध्ये दोन दिवसात येणार आहे. आता monsoon राज्यात दाखल झाला म्हणजेच पाऊस पडेल, म्हणजे किंवा पाऊस पडायलाच पाहिजे असं एक मानलं जातं.
बरोबर आहे.
असं घडतं का नेहमी?
Monsoon राज्यात आला किंवा राज्यातून पुढे गेल्यानंतर पाऊस पडण्याची जी आश्वासकता म्हणजे आश्वासकपणा वाढतो, कारण त्याच्या स्थानिक वातावरणाचा काही त्याच्यामध्ये रोल नसतो.
हम्म.
वातावरण हे monsoon विंड तुमचे वाहत असतात, त्यामुळं आणि जर दीर्घपल्ल्यामध्ये जर तो चांगला जर अंदाज असेल तर पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
मग तुम्ही म्हणाल monsoon आलाय आमच्याकडं, आमचा क्षेत्र क्रॉस करून पुढे गेलं ना आमच्याकडं पाऊस नाही, कडक ऊन पडलेल्या कथा आहेत.
हम्म.
याचं एकमेव कारण म्हणजे जो monsoon आला त्याच्या प्रवाहात ताकद नाही आहे.
बरं.
म्हणजे समजा आता आज मी तुम्हाला सांग सांगितलं की डिप्रेशन हे रत्नागिरी दापोली ओलांडून मध्ये येणार आहे, म्हणजे सह्याद्री ओलांडणार आहे. प्रवाह जर वीक असला तर तो किनारपट्टीलाच पाऊस देतो आणि सह्याद्री ओलांडत नाही. monsoon असूनही पाऊस होत नाही. ह्या त्याच्या अटी आणि कंगोऱ्या आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं मान्सूनच्या प्रवाहात ताकद जास्त असणं गरजेचं आहे आणि ती जर कायम तुमची राहिली
हम्म, हम्म.
तर तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी पाऊस पडेल. आणि समजा मान्सूनचा कालावधी असूनही monsoon तुमच्या राज्यातून पुढे गेला तरी का होत नाही, त्याचंही हेच कारण आहे की मान्सूनच्या प्रवाहात ताकद कमी पडली आहे, कमकुवत आहे आणि monsoon पुढं जातो. मग तुमच्याकडे पाऊस पडत नाही, मग आता एम पीमध्ये गेला तिथं पाऊस पडतो.
हम्म.
मग तुम्ही म्हणला मग आमच्या गावाहून, तुमच्या गावाहून नाही जात, असं नसतं ते. मान्सूनच्या ह्या ज्या वाऱ्याचे जे चलनवलन हे फार जवळ मीटर ऑफिस म्हणजे पा पाच सात आठ किलोमीटर तेरा किलोमीटरपर्यंत हे असं हे जे मॉइश्चर आहे, आर्द्रता ही वरूनही तिकडे टाकली जाते.
अच्छा.
तुमच्या भागामध्ये खालच्या लेवलला काय वारे आहेत, त्याची आर्द्रता काय आहे, तुमची भौगोलिक रचना काय आहे, तुम्ही सह्याद्रीच्या कुशीत बसलेला आहात, आम्ही कोक कोकणामध्ये आहोत.
हम्म, हम्म.
विदर्भवाले म्हणतात बंगालची बँड स्ट्रॉंग नाही आहे, त्यांच्याकडे पाऊस होत नाही आहे. कधी कधी मध्य महाराष्ट्रात पाऊस नाही, विदर्भात भरपूर पाऊस होतो. जसं मी सांगितलं सत्तावीस मेला बंगालच्या उपसागरातली सिस्टम तयार झाली तर बंगालची ब्रांच स्ट्रॉंग होऊन कदाचित रायलसीमा ह्या भागातून तामिळनाडूतून डायरेक्ट विदर्भामध्ये छत्तीसगडमध्ये ही ब्रांच जर स्ट्रॉंग झाली तर तिथं लवकर पाऊस होऊ शकतो.
हम्म.
ह्या अटीतटीच्या गोष्टी तुम्ही सरळ प्रश्न विचारून मोकळे होतात, आम्हाला सरळ उत्तर देता येत नाही, कारण ह्याला ह्या अटीतटी हवामानशास्त्राच्या ह्या ज्या कथा आहेत किंवा ह्या प्रणाल्याच्या चढाओढी आहेत याच्यावरच आम्हाला बोलावं लागतं आणि ह्याच पद्धतीनं असेल. मग ओव्हरऑल monsoon वेगात येतो आहे, monsoon चांगला आहे, monsoon लवकर आलेला आहे, दीर्घ पल्ल्यात ह्या वर्षी पाऊस चांगला पडणार आहे.
हम्म.
या जर सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी असल्या तर याच्यामध्ये नकारात्मक जर काही आली तर त्याला ही कारणं मी तुम्हाला आता सांगून ठेवलेली आहेत.
हम्म, हम्म.
असा त्या प्रश्नाचं उत्तर देताना मला बोलता येईल.
बरं, आता सर आपण सद्यस्थितीकडे येऊया थोडंसं. मे महिन्यात पहिल्यांदा आपण एवढा पाऊस बघतोय की त्यामुळे शेतकऱ्यांचा सुद्धा एक निर्णय होतो की आम्ही पेरणीकडे जाऊया का म्हणून. तुम्ही थोडक्यात ओघवतं सांगितलं की सध्या पाऊस का पडतोय, तर मे महिन्यात पहिल्यांदा असा एवढा मोठा पाऊस पडताना दिसतोय, त्याची नेमकं स्पष्ट कारणं काय आहेत?
बरोबर. शक्यतो मे महिन्यामध्ये कधीच असा पाऊस पडत नाही.
हम्म.
जसं जर तुम्ही पाहिलं, अशा कथा झालेल्या आहे एकदा दोनदा मागे एकोणीसशे सहासष्ट दोन हजार नऊला असं काहीतरी झालेलं आहे कथा. तर मेमध्ये पाऊस पडणं, मेमध्ये उष्णता जास्त असते आणि त्या उष्णतेच्या स्थानिक वातावरणातून जो कुठंतरी पाऊस होईल तोही वीस मे नंतर, लक्षात ठेवा, पडणारा पाऊस हा वीस मे नंतर, कारण ती उष्णता तापत तापत तिथं ती उष्ण संवहनी प्रक्रिया करून पाऊस पडतो.
हम्म. बरोबर.
मग यावर्षी काय झालं हो असं की पूर्व मोसम हंगाम चालू झाल्याबरोबरच, पूर्वमोसमी हंगाम म्हणजे मार्च एप्रिल मे, बरोबर.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही नकळत बघा, तुम्ही मागचं रेकॉर्ड बघत चाला, वीस मार्चपासूनच हे वातावरण घडा घडायला लागलं की जे मेमध्ये एवढा पाऊस पडला, कारण मेमध्ये जास्त पाऊस पडला. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं मेमध्ये फक्त स्थानिक वातावरण तयार होतं, पण दोन हजार पंचवीसच्या मार्च एप्रिल मे या तिन्ही महिन्यात किंवा अडीच महिन्यात वीस मार्चपासून जर मोजलं तर साठ पासष्ट दिवस होतात आज.
हम्म.
त्या साठ पासष्ट दिवसामध्ये अरबी समुद्रामध्ये बऱ्याच वेळा प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्याची स्थिती राहिली आहे.
हम्म. बर.
ती कुठं ओरिसाच्या किनारपट्टीला, कधी ती रायलसीमाला, कधी ती छत्तीसगडवर, नुसत्या समुद्रातच नाही, बऱ्याच वेळा ती भूभागावर आलेली आहे. अरबी समुद्रामध्ये सुद्धा तुम्हाला मुंबई किनारपट्टीच्या समोर किंवा रत्नागिरी किनारपट्टीच्या समोर चक्रीय वाऱ्याची स्थिती, ती जो लो फॉर्म झालेले आहेत.
हम्म.
आणि हे बघा, पूर्वमोसमी पावसात जे कमी दाबाचं क्षेत्र लो फॉर्म तयार होतो तो त्याचा व्यास आहे हा अंडाकृती असतो, इलिप्टिकल, आणि बाराशे किलोमीटर त्याची लांबी असते.
बर.
मान्सूनमध्ये नाही, मान्सूनमध्ये आठशे आणि हे. आणि दुसरा एक फरक असतो की याच्यामध्ये ह्या लोमध्ये ज्यावेळेस पूर्वमोसमी पावसामध्ये असतो तर त्याच्यामुळे थ सेंटरला थंडावा असतो बाहेरच्या वातावरणापेक्षा. मान्सूनमध्ये तयार होणाऱ्या लोमध्ये वामपणा असतो आणि इतर बाहेरच्या वातावरणापेक्षा. हा तो त्या त्या त्यावेळेचा फरक आहे. ह्या वर्षीच्या दोन हजार पंचवीस मेमध्ये जे कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले ते दोन्ही ठिकाणी तयार झालेत की ज्याची वारंवारता मे महिन्यात एप्रिल महिन्यामध्ये कमी असते. म्हणून मागच्या मुलाखतीत मी सांगितलं, वारा खंडितता प्रणाली आपण अनुभवली नाही.
हम्म. बर.
बरोबर. पण जे क्षेत्र तयार झालेत त्या क्षेत्रातला बारा खंडित म्हणजे एकमेकाची टक्कर झाली नाही, ही क्षेत्र राहिली. पण यांनी काय फेकलं? आर्द्रता फेकली.
हम्म, हम्म, हम्म.
दोन्ही ठिकाणी आवर्ती झाले, आवर्ती झाले तर अशा पद्धतीने महाराष्ट्रात वारं आर्द्रता आली. एका ठिकाणी आवर्ती इकडे प्रत्यावर्ती याने इकडून फेकली, याने इकडून फेकली, असा त्यांची टक्कर झालेली आहे, बरोबर.
हम्म, हम्म.
कधी कधी दोन्ही ठिकाणी अँटीसायक्लोन तयार होतात, यावेळेस झालेले नाही आहे. ह्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मार्च आणि एप्रिल मे ह्या महिन्यामध्ये या आवर्ती आणि प्रत्यावर्ती वाऱ्याच्या प्रणाल्या तयार झाल्यामुळं आणि त्यांनी फेकलेल्या आर्द्रतेमुळं
हम्म.
त्या आर्द्रतेला भले उष्णता नव्हती एवढी, ह्या आर्द्रतेमुळं खरं ह्या वर्षी मे महिन्यात आणि एप्रिल महिन्यामध्ये अवकाळी शब्द म्हणतो, कारण आता याच्यामध्ये लोक म्हणतात अवकाळी, अवकाळी म्हणजे बेमोसमी आणि वळीव, वळीव शब्द हा जो आहे शेतकऱ्यांचा, वळीव पाऊस हा म्हणजे वीस मे नंतर मान्सूनच्या अगोदर चार पाच दिवस दहा दिवस होतो तो वळीव पाऊस म्हणतात.
हम्म. बर.
आणि हा अवकाळी झाला कारण होतच नाही कधी, तर यावर्षी झाला. त्याचं कारण काय? आवर्ती आणि प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्याची स्थिती कधी भूभागावर कधी समुद्रात, कधी अरबी समुद्रात कधी भूभागावर, अशा पद्धतींमुळं दोन हजार पंचवीसला या पासष्ट दिवसामध्ये अवकाळी पाऊस महाराष्ट्रात अनुभवला गेला आणि हेच त्याचं एकमेव कारण आहे.
हम्म. बर सर, आता आज समजा पंचवीस मे आहे, एकतीस मेचा जर आपण विचार केला तर पुढच्या चार पाच दिवसांमध्ये राज्यात पावसाचं वातावरण कसं राहू शकतं? आहे तो जोर कायम राहील का पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं?
या प्रश्नाला उत्तर देताना जसं मी अगोदर सांगितलं, ज्या पद्धतीनं डिप्रेशन पुढं जात आहे तोच एकमेव धागा आहे.
हम्म. बरं.
फक्त डिप्रेशन जर समजा रत्नागिरी दापोलीपासून जर भूभागावर आलं तर नेहमी त्याची तीव्रता काहीशी कमी होते, पण मान्सूनचा करंट मागून आहे ना, खेचण्यास मदत केली म्हणजे एखादी गाडी समजा चिखलात गुंतली तर आणि एखाद्या जे सी बीने किंवा पोकल्याने त्याला बाहेर काढलं, त्याचं काम संपलं, तो बाजूला गेला, तो ओरिजिनल त्याच्या ह्याच्यावर चालतो, त्या पद्धतीने monsoon आलेला आहे, त्याला खेचण्याचं काम केलेलं आहे.
बरं. हम्म.
जरी डिप्रेशन ते विरळ झालं तरी monsoon मागून वेगाने येत असल्यामुळं एकतीस मेपर्यंत ह्या वातावरणानुसार महाराष्ट्रात पाऊस होणं होण्याची शक्यता आहे. कारण तुम्ही एकतीस मे म्हणालात, बरोबर.
बरोबर.
तर एवढ्या म्हणजे आज जर तुम्ही म्हटलात तर पंचवीस तारीख आहे, समजलं का, तर अजून पाच सहा दिवसामध्ये तुम्हाला ह्या वातावरणानुसार महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हम्म.
पण तरीही पंचवीस सव्वीस या दोन दिवस तर नक्कीच पाऊस आहे. सत्तावीसपासून काही भागामध्ये ज्यावेळेस हे डिप्रेशन थोडं विरळ होईल त्यावेळेस थोडं पावसाचं प्रमाण कमी होईल कदाचित.
एक दोन तीन जूनच्या दरम्यान सात म्हणजे एकोणतीस तीस एकतीस एक दोन या दरम्यान काहीसं पावसाचं प्रमाण काहीसं प्रमाण कमी होईल, पण मान्सूनचं वातावरण टिकून राहील आणि त्या पाच दिवसामध्ये पुन्हा अजून काय प्रणाली तयार होईल त्याचाही परिणाम त्यावेळेस त्या ठिकाणी त्या पावसावर होणार आहे.
हं.
बरोबर आहे. म्हणजे आज तर तुम्ही धरून चला सत्तावीस मेपर्यंत पाऊस आहेच.
बरोबर.
कदाचित चार पाच दिवस तुम्हाला पावसाचं प्रमाण कमी होईल आणि ते प्रमाण दोन जूनपर्यंतच आहे का दहा जूनपर्यंत आहे.
हं.
मान्सूनचा प्रवाह, monsoon नेमका महाराष्ट्रात कोणत्या तारखेला महाराष्ट्र कव्हर करतो याच्यावर अवलंबून असेल.
आता सरांनी आपल्याला मे महिन्यातला पाऊस तसंच मान्सूनची वाटचाल, monsoon राज्यात या आल्यानंतर तो राज्य कव्हर करेल का, म्हणजे राज्यातली त्याची वाटचाल कशी राहील, राज्यातला पाऊस कसा राहू शकतो, जून महिन्यामध्ये आपल्याला खंड जाणवू शकतो का, perni करावी का, हीच योग्य वेळ आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सरांनी आपल्याला दिलेली आहे. तसंच सरांनी बोलताना हे देखील सांगितलं की पुढच्या काळामध्ये वातावरणामध्ये ज्या काही घडामोडी घडतील किंवा मान्सूनच्या प्रवाहामध्ये जे काही बदल होतील त्यानुसार आपल्याला पाऊस मिळणार आहे, पावसातला खंड देखील त्यानंतरच स्पष्ट होईल. त्या त्यावेळी जेव्हा अशा प्रणाल्या किंवा अशी परिस्थिती पुढे येईल तेव्हा परत आपण सरांशी चर्चा करूयात आणि त्या त्यावेळी हे सगळं वातावरण समजून घेऊया, Pavasacha andaj समजून घेऊयात. सर, तुम्ही आज आम्हाला वेळ दिला, monsoon आणि पाऊस हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला अगदी सोप्या भाषेत समजून सांगितली, त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि पुढच्या वेळी परत आपण असंच या प्रश्नांवरती शेतकऱ्यांना सोप्या भाषेत हे प्रश्न समजून सांगूयात. धन्यवाद सर.
नमस्कार.